Hello friends, welcome to our YouTube channel B F C Academy. या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, एकदा कमेंट्स करून सांगायचंय की आवाज आणि पिक्चर क्वालिटी क्लिअर आहे का? चला मित्रांनो, फटाफट कमेंट्स करून सांगायचंय की पिक्चर क्वालिटी आणि व्हॉइस क्वालिटी क्लिअर आहे का? बघा मित्रांनो, आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत मराठी व्याकरण. यामधील जो काही आपला आजचा टॉपिक आहे तो म्हणजे विभक्ती. यावर जे काही अतिसंभाव्य एमसीक्यू आहेत ते या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत. ओके, चला मित्रांनो, फटाफट कमेंट्स करून सांगायचंय जेणेकरून आपल्या लाईव्ह सेशनला आपण सुरुवात करू. ओके ओके सूरज पाटील म्हणतायत हा ओके, काही हरकत नाही. प्रेम म्हणतायत आवाज ओके आहे सर, ओके. अश्विनी म्हणतायत हो सर, ठीक आहे. चला या ठिकाणी बघा मित्रांनो, आपण व्हिडिओ सुरू करण्याआधी या ठिकाणी पहिले विभक्ती म्हणजे काय हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. या ठिकाणी बघा, विभक्ती म्हणजे काय तर नामे किंवा सर्वनामे यांच्या वाक्यातील क्रियापदांशी जो काही किंवा इतर शब्दांशी येणारे जे काही संबंध असतात, ज्या विकारींना दाखवले जातात त्या ठिकाणी त्या विकारांना विभक्ती असे म्हणतात. ओके, त्यानंतर मित्रांनो लिंग वचन विभक्तीमुळे नामाच्या मूळ रूपात विकार होत असतात. ओके, या ठिकाणी लक्षात घ्यायचंय की लिंग वचन आणि विभक्तीमुळे जे काही नामाचं मूळ रूप असतं त्या रूपामध्ये विकार हे होत असतात. त्यानंतर मित्रांनो, नामाचा सर्वनामाचा क्रियापद किंवा इतर शब्दांशी असणारा जो काही संबंध आहे हे दर्शवण्यासाठी जे काही गटवार विभागणी केली जाते त्याला या ठिकाणी आपण विभक्ती असे म्हणतो. ओके, विभक्ती म्हणजे काय मित्रांनो, तर विभक्ती म्हणजे <clears throat> तर विभक्ती म्हणजे विभक्त करणे होय असा या ठिकाणी आपण शब्दशः अर्थ देखील घेऊ शकतो. ओके, प्रेम म्हणतायत खूप दिवस लेट आले सर, काही हरकत नाही मित्रा. आपलं नवीन चॅनल देखील आहे स्टडी विथ संदीप सर, त्या ठिकाणी देखील व्हिडिओ टाकत होतो, त्यामुळे इकडे थोडं लेट झालं. ओके, ते चॅनल देखील आहे मित्रांनो स्टडी विथ संदीप सर. हे चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर त्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवायचं मित्रांनो. ओके, त्यावर ऑल कंटेंट आपले एस एस सी बोर्डचे आपण अपलोड केलेले आहेत. ओके, चला मित्रांनो पुढे पाहूया. या ठिकाणी बघा, आपण आता पुढे पाहणार आहोत ते म्हणजे विभक्ती प्रत्यय. त्या ठिकाणी लक्षात घ्यायचंय की विभक्ती प्रत्यय म्हणजे काय, तर या ठिकाणी बघा, नामाचे किंवा सर्वनामाचे विभक्तीत रूपांतर करताना त्याला जी अक्षरे जोडली जातात त्याला या ठिकाणी आपण प्रत्यय असे म्हणतो. ओके, जसं आता एखादी घोडा शब्द आहे, याला जर आपण वर शब्द जोडला तर या ठिकाणी घोड्यावर हे या ठिकाणी हा शब्द तयार होणार आहे, म्हणजे या ठिकाणी वर हे प्रत्यय लागणार आहे, म्हणून आपण त्यांना या ठिकाणी विभक्ती प्रत्यय असे म्हणू शकतो. ओके, त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्यायचंय की विभक्ती प्रत्ययामध्ये प्रत्ययांना स्वतंत्र अर्थ नसतो, त्यानंतर तसेच ते स्वतंत्रपणे वापरले जात नाहीत आणि प्रत्यय नेहमी मूळ शब्दांना जोडून असतात. म्हणजे जो काही मूळ शब्द आहे, जसा घोडा हा मूळ शब्द आहे, या मूळ शब्दाला वर हे प्रत्यय या ठिकाणी जोडले जाऊन या ठिकाणी विभक्ती प्रत्यय हे लागत असतं. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पुढे पाहायचंय ते म्हणजे वाक्य विचारात विभक्ती प्रत्ययाचे किती अर्थ मानले जातात. तर या ठिकाणी लक्षात घ्यायचे की वाक्य विचारात विभक्ती प्रत्ययाचे कारकार्थ व उपपदार्थ. या ठिकाणी लक्षात घ्यायचे मित्रांनो की वाक्य विचारात विभक्तीचे कारकार्थ व उपपदार्थ असे या ठिकाणी प्रत्ययाचे दोन अर्थ मानले जातात. त्यामध्ये आपण पहिले पाहणार आहोत ते म्हणजे कारकार्थ. ओके मित्रांनो, तुम्ही जर अजून देखील आपल्या लाईव्ह सेशनला लाईक केलं नसेल तर लाईक देखील करून द्यायचंय मित्रांनो, आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर देखील करून द्यायचंय. ओके, कमेंट्स बंद आहेत. ओके, कळत असेल तर एकदा कमेंट्स मध्ये ओके देखील सांगायचंय मित्रांनो. ओके, बघा मित्रांनो या ठिकाणी कारकार्थ म्हणजे काय, तर वाक्यात नामाचा किंवा सर्वनामाचा क्रियापदाशी जो काही संबंध असतो त्याला या ठिकाणी कारक संबंध म्हणजेच काय तर कारकार्थ म्हणतात आणि त्या विभक्तीला कारक विभक्ती असे म्हणत असतात. त्यानंतर मित्रांनो दुसरं आहे ते म्हणजे उपपदार्थ. या ठिकाणी लक्षात घ्यायचे की वाक्यातील नामाचा किंवा सर्वनामांचा क्रियापदा व्यतिरिक्त इतर शब्दांची जो काही संबंध असतो त्याला या ठिकाणी आपण उपपदार्थ असे म्हणू शकतो. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पुढे दिलेले ते म्हणजे चरम प्रत्यय. या ठिकाणी लक्षात घ्यायचे की शब्दशः अर्थ जर घेतला की चरम प्रत्यय म्हणजे काय तर अंतिम प्रत्यय किंवा शेवटचे प्रत्यय. ओके, चरम प्रत्यय म्हणजे काय तर नामाला सर्वनामाला जोडलेले द्वितीय, तृतीया, चतुर्थी, पंचमी व संबोधन हे जे काही अंतिम प्रत्यय असतात यानंतर प्रत्यय जोडता येत नाहीत म्हणून या ठिकाणी यांना अंतिम प्रत्यय किंवा चरम प्रत्यय या ठिकाणी म्हणत असतात. त्यानंतर मित्रांनो धातूला जोडलेले ता, तो, ती, ते, त्यानंतर ला, लो, ली, ले, त्यानंतर इल, ई, उ, वा असे चार काळ व तीन अर्थ सुद्धा चरम प्रत्यय आहेत. ओके, चला मित्रांनो पाहूया पुढे. या ठिकाणी लक्षात घ्यायचे सामान्य रूप. सामान्य रूप म्हणजे काय मित्रांनो, तर विभक्ती प्रत्यय लावण्यापूर्वी नामाच्या किंवा सर्वनामाच्या रूपात जो काही बदल होतो त्याला या ठिकाणी सामान्य रूप असे म्हणतात. ओके, या ठिकाणी लक्षात घ्यायचं, या ठिकाणी उदाहरण द्यायचं ठरलं तर म्हणजे काय तर घोडा हा शब्द आहे. ओके, घोडा हे मूळ शब्द आहे. या ठिकाणी लक्षात घ्यायचे, त्याला जर आपण वर हे प्रत्यय लावलं तर घोड्यावर हा शब्द तयार होणार आहे आणि घोड्या हे या ठिकाणी घोड्याचं सामान्य रूप येणार आहे. ओके, हे या ठिकाणी आपण लक्षात घ्यायचंय. चला मित्रांनो मग इथपर्यंत जर तुम्हाला कळालं असेल तर आपण आता आपल्या प्रश्नांकडे वळूया. ओके, या ठिकाणी बघा आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे कुंकू या शब्दाचे सामान्य रूप खालीलपैकी कोणते. या ठिकाणी बघा मित्रांनो कुंकू या शब्दाचे आपल्याला सामान्य रूप विचारलेले आहे, ते या ठिकाणी आपल्याला सांगायचंय. हा प्रश्न मित्रांनो नागपूर ग्रामीण चालक दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला आहे. ओके, या ठिकाणी आपले ऑप्शन आहे, ऑप्शन ए आहे कुंकू, ऑप्शन बी आहे कुंकवी, ऑप्शन सी आहे कुंकवा, ऑप्शन डी आहे कुंकुवा. ओके, या ठिकाणी डबल झालेले मित्रांनो ऑप्शन सी आणि डी, काही हरकत नाही. चला नाही, थोडेफार चेंजेस आहेत. ओके, चला मित्रांनो फटाफट कमेंट्स करायचे आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचा आन्सर येत असेल त्यांनी फटक्यात कमेंट्स करायचे आहेत मित्रांनो. ओके, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत देखील शेअर करायचे मित्रांनो. ओके, फटाफट शेअर करून द्या. जे जे विद्यार्थी लाईव्ह सेशनला जॉईन झाले त्यांनी फटक्यात कमेंट्स करायचे आहेत. ओके, राहुल रोकडे म्हणतायत good morning sir, good morning, good morning मित्रा. बघा या ठिकाणी जे काही आपलं करेक्ट आन्सर असणार आहे मित्रांनो ते या ठिकाणी येणार आहे. ते बघा या ठिकाणी जे काही करेक्ट आन्सर आहे ते म्हणजे ऑप्शन सी कुंकवा हे या ठिकाणी अगदी बरोबर आन्सर असणार आहे मित्रांनो. एक सेकंड, एकदा पिक्चर क्वालिटी आणि व्हॉइस क्वालिटी क्लिअर आहे का एकदा परत सांगायचं मित्रांनो. बफरिंग वगैरे होते का? शॉर्ट्स ऑल म्हणतायत ए, सूरज म्हणतायत तीन, अगदी बरोबर सूरज, अगदी बरोबर. बघा या ठिकाणी लक्षात घ्यायचे की काही उकारांत नपुंसकलिंगी नामाचे सामान्य रूप वाकारांत होत असते. म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्यायचे की कुंकू याचं जे काही उकारांत किंवा वाकारांत जे काही रूपांतर होणार आहे मित्रांनो किंवा सामान्य रूप येणार आहे ते म्हणजे कुंकवाचा आणि गळू या सामा या शब्दाचे या ठिकाणी गळवाचा हे या ठिकाणी सामान्य रूप होणार आहे. ओके, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचे. चला मित्रांनो पाहूया पुढचा प्रश्न. राजा घोड्यावर बसून निघाला या वाक्यातील अधोरेखित शब्दातील सामान्य रूप या ठिकाणी ओळखायचंय. तो अधोरेखित शब्द आहे मित्रांनो तो म्हणजे घोड्यावर. ओके, या ठिकाणी आपले ऑप्शन ए आहे घोडा, ऑप्शन बी आहे घोडी, ऑप्शन सी आहे घोड्या, ऑप्शन डी आहे घोडे. हा प्रश्न बघा मित्रांनो रायगड पोलीस दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला आहे. चला फटाफट कमेंट्स करून सांगायचं मित्रांनो. ओके, चला फटाफट कमेंट्स करून सांगायचंय. शॉर्ट्स ऑल म्हणतायत ए, ओके. बाकीच्या विद्यार्थ्यांनी देखील कमेंट्स करायचे आहेत मित्रांनो. चला फटाफट कमेंट्स करायचे. जे जे विद्यार्थी लाईव्ह सेशन आहेत त्यांनी फटक्यात कमेंट्स करायचे आहेत. श्वेता म्हणतायत सी, ओके. या ठिकाणी बघा जे काही आपलं करेक्ट ऑप्शन असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन सी घोड्या हे या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर असणार आहे. या ठिकाणी लक्षात घ्यायचे की विभक्ती प्रत्यय लागल्यापूर्वी जसे शब्दाचे सामान्य रूप होते तसे शब्दयोगी अव्यय लागण्यापूर्वीही सामान्य रूप होत असते. त्यामुळे मूळ शब्द या ठिकाणी जो काही आहे तो म्हणजे घोडा. या ठिकाणी मी तुम्ही तुम्हाला टॉपिक सुरू करण्याआधी देखील सांगितलं होतं मित्रांनो. या ठिकाणी लक्षात घ्यायचं की या ठिकाणी मूळ शब्द जो काही आहे तो म्हणजे घोडा आणि शब्दयोगी प्रत्यय जे काही लागणार आहे ते म्हणजे वर, म्हणजे या ठिकाणी घोड्यावर हा या ठिकाणी शब्द तयार झालेला आहे आणि या ठिकाणी जे काही सामान्य रूप असणार आहे ते म्हणजे घोड्या. ओके, प्रत्यय लागल्यानंतर त्यामध्ये थोडेफार जे चेंजेस होतात ते चेंजेस मिळून जो काही शब्द या ठिकाणी नवीन मिळतो त्याला या ठिकाणी आपण सामान्य रूप असे म्हणू शकतो. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न.
अधोरेखित केलेला नामाचे सामान्य रूप ओळखा. सिंहाला चार पाय असतात. या ठिकाणी सिंहाला या अधोरेखित शब्दाचे आपल्याला सामान्य रूप सांगायचं आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी ऑप्शन ए आहे सिंह, ऑप्शन बी आहे सिंहाला, ऑप्शन सी आहे सिंहास, ऑप्शन डी आहे सिंहा. हा प्रश्न बघा अहमदनगर पोलीस दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला आहे. शॉर्ट्स ऑल म्हणतायत ओके ओके, काही हरकत नाही. चला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत देखील शेअर करायचं मित्रांनो. ओके, लाईक देखील करून द्या. शॉर्ट्स ऑल म्हणतायत बी ओके, श्वेता म्हणतायत डी ओके. चला फटाफट कमेंट्स करायचे आहेत मित्रांनो. अश्विनी म्हणतायत डी ओके. या ठिकाणी बघा जे काही करेक्ट ऑप्शन असणार आहे म्हणजे ते म्हणजे डी सिंहा. या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर तुम्ही दिलेले आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा मूळ शब्द या ठिकाणी येणार आहे तो म्हणजे सिंह. त्यानंतर याला जे काही विभक्ती प्रत्यय लागणार आहे ते म्हणजे ला आणि हे द्वितीयातलं आहे मित्रांनो. ओके, त्यानंतर याचे सामान्य रूप जे काही येणार आहे ते म्हणजे सिंहा. म्हणजे या ठिकाणी जो काही शब्द तयार होतो मूळ शब्दाला प्रत्यय लागून सिंहाला, तर या ठिकाणी सामान्य रूप येतं ते म्हणजे सिंहा. हे या ठिकाणी लक्षात घ्यायचंय. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. शिक्षकांनी सुरेशला वर्गात शाबासकी दिली या वाक्यातील अधोरेखित शब्दातील आपल्याला सामान्य रूप ओळखायचंय. या ठिकाणी आपले ऑप्शन ए आहे शिक्षका, ऑप्शन बी आहे शिक्षक, ऑप्शन सी आहे शिक्षिका, ऑप्शन ड आहे शिक्षिकांनी. ओके, चला फटाफट सांगायचं मित्रांनो. हा प्रश्न अकोला पोलीस दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला आहे. ओके, अश्विनी म्हणताय डी ओके. बघा या ठिकाणी जे काही करेक्ट ऑप्शन असणार आहे ते म्हणजे ऑप्शन ए शिक्षिका. ओके, या ठिकाणी लक्षात घ्यायचंय की दिलेल्या वाक्यातील मूळ शब्द हा शिक्षक आहे आणि विभक्तीचे जे काही रूप आहे मित्रांनो ते शिक्षकांनी आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचंय. ओके, सूरज पाटील अगदी बरोबर. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. वाऱ्याहून चंचल मन असते. या ठिकाणी अधोरेखित शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. या ठिकाणी वाराहून या शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची मित्रांनो. ऑप्शन ए आहे तृतीय, ऑप्शन बी आहे चतुर्थी, ऑप्शन सी आहे पंचमी, ऑप्शन डी आहे षष्ठी. ओके, चला बघा हा प्रश्न ठाणे ग्रामीण चालक दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला आहे. चला फटाफट कमेंट्स करून आन्सर सांगायचे मित्रांनो. सनी वाघ म्हणतायत ए ओके, नाजमा म्हणतायत तीन ओके, शॉर्ट्स ऑल म्हणतायत सी, सनी वाघ म्हणतायत सी ओके, काही हरकत नाही. चला बाकीच्या विद्यार्थ्यांनी देखील फटाफट कमेंट्स करायचे आहेत. श्वेता म्हणतायत सी.
ओके, अस्मिता म्हणतायत सी, सूरज म्हणतायत सी. ओके, काही हरकत नाही. बघा मित्रांनो, या ठिकाणी जे काही आपलं करेक्ट ऑप्शन असणार आहे ते म्हणजे ऑप्शन सी पंचमी. या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर तुम्ही दिलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी लक्षात घ्यायचंय की दिलेल्या वाक्यातील वाऱ्याहून या शब्दाला पंचमी विभक्तीचा हून हे प्रत्यय लागला आहे, म्हणून पंचमीचे जे काही प्रत्यय आहे ते ऊन किंवा हून आहे. ओके, चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. सचिनने शतक ठोकले. या ठिकाणी या वाक्यातील कर्त्याची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. अगदी बरोबर मयुरेश, अगदी बरोबर. बघा या ठिकाणी ऑप्शन ए आहे षष्ठी, ऑप्शन बी आहे द्वितीय, ऑप्शन सी आहे चतुर्थी, ऑप्शन डी आहे यापैकी नाही. हा प्रश्न बघा मित्रांनो छत्रपती संभाजीनगर चालक दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला आहे. चला फटाफट कमेंट्स मध्ये सांगायचं आहे मित्रांनो आन्सर. ओके, मयुरेश म्हणतायत तृतीया. ओके, अगदी बरोबर, अगदी बरोबर. बघा या ठिकाणी जे काही करेक्ट ऑप्शन असणार आहे मित्रांनो ते म्हणजे डी यापैकी नाही. आणि या ठिकाणी जर आपल्याला ऑप्शन पाहिजे होतं ते ते म्हणजे तृतीया. ओके, ना नी ने या ठिकाणी हे लक्षात घ्यायचंय. बघा या ठिकाणी लक्षात घ्या, या ठिकाणी दिलेल्या वाक्यातील सचिन हा कर्ता असून याला ने हा तृतीयेचा प्रत्यय या ठिकाणी लागलेला आहे, या ठिकाणी आपण लक्षात घ्यायचंय. चला मित्रांनो पाहूया पुढचा प्रश्न. चा ची चे च्या हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहे हे या ठिकाणी आपल्याला सांगायचंय. ओके मयुरेश, अगदी बरोबर. या ठिकाणी बघा ऑप्शन ए आहे पंचमी, ऑप्शन बी आहे षष्ठी, ऑप्शन सी आहे सप्तमी, ऑप्शन डी आहे संबोधन. हा प्रश्न बघा मित्रांनो अकोला चालक दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला आहे. चला फटाफट कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत देखील शेअर करा मित्रांनो. ओके, शॉर्ट्स ऑल म्हणतायत बी, मयुरेश म्हणतायत षष्ठी, ओके, श्वेता म्हणतायत बी, ओके, सूरज म्हणतायत बी, ज्ञानेश्वर म्हणतायत बी, ओके, काय हरकत नाही. सनीवाग म्हणतायत डी, ओके, सनीवाग म्हणतायत बी, नाजमा म्हणतायत दोन, ओके. या ठिकाणी म्हणजे बरेचसे जण विद्यार्थी जे काही आहेत ते बी ऑप्शन सांगतायत. या ठिकाणी बघा ते आन्सर अगदी बरोबर आहे तुमचं, बी षष्ठी हे अगदी बरोबर उत्तर आहे. या ठिकाणी लक्षात घ्यायचे की षष्ठी विभक्तीचे जे काही प्रत्यय आहे ते म्हणजे कोणकोणते, तर चा ची चे चा ची हे या ठिकाणी येणार आहेत मित्रांनो, आणि कारकार्थ या ठिकाणी संबंध येणार आहे, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचे. चला मित्रांनो पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणत्या विभक्तीला दोन्ही वचनात प्रत्यय नाही हे या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. या ठिकाणी ऑप्शन ए आहे द्वितीया, ऑप्शन बी आहे संबोधन, ऑप्शन सी आहे प्रथमा, ऑप्शन डी आहे षष्ठी. चला फटाफट कमेंट्स मध्ये सांगायचं मित्रांनो आन्सर. बघा हा जो काही प्रश्न आहे हा नांदेड पोलीस दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला आहे.
चला फटाफट कमेंट्स मध्ये आन्सर सांगायचे मित्रांनो. शॉर्ट ऑल म्हणतायत तीन, ओके. लाईक देखील करून द्यायचंय मित्रांनो आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत देखील शेअर करून द्यायचंय आपलं लाईव्ह लेक्चर. ओके, अश्विनी म्हणतायत सी, शॉर्ट ऑल म्हणतायत तीन, ओके. श्वेता म्हणतायत सी, मयुरेश म्हणतायत प्रथमा, ओके. अमिता म्हणतायत सी, ओके. अस्मिता ओके. या ठिकाणी बघा जे काही करेक्ट ऑप्शन असणार आहे ते म्हणजे ऑप्शन सी प्रथमा हे या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर असणार आहे. या ठिकाणी लक्षात घ्यायचे की विभक्तीमधील प्रथम विभक्तीला एकवचन आणि अनेक वचनात कोणतेही प्रत्यय लागत नाही, म्हणून प्रथमेचा जो काही कारकार्थ असतो हा कर्ता असतो आणि संबोधन विभक्तीला एकवचनात प्रत्यय नसतो, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचंय. ओके, चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. विभक्तीचे एकूण प्रकार किती मानले जातात हे या ठिकाणी आपल्याला सांगायचंय. ऑप्शन ए आहे सहा, ऑप्शन बी आहे सात, ऑप्शन सी आहे आठ, ऑप्शन डी आहे पाच. बघा मित्रांनो हा जो काही प्रश्न आहे हा पंधरा पेक्षा जास्त वेळा विचारला गेलेला आहे, म्हणून या प्रश्नाकडे दुर्लक्ष अजिबात करायचं नाहीये. ओके, मयुरेश म्हणतायत करता, ओके. चला फटाफट सांगायचंय मित्रांनो. सागर म्हणतायत सी, ओके. शॉर्ट्स ऑल म्हणतायत बी, श्वेता म्हणतायत सी, ओके. मयुरेश म्हणतायत आठ. या ठिकाणी बघा मित्रांनो जे काही आपलं करेक्ट आन्सर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन सी आठ हे अगदी बरोबर उत्तर आहे. या ठिकाणी बघा विभक्तीचे प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन असे आठ प्रकार आहेत, हे या ठिकाणी आपण लक्षात घ्यायचे. चला मित्रांनो पाहूया पुढचा प्रश्न. वाक्यातील नाम किंवा सर्वनाम यांचे क्रियापदाशिवाय इतर शब्दाची जे काही संबंध असतो असा संबंधांना किंवा अशा संबंधांना आपण या ठिकाणी काय म्हणतो हे या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. मयुरेश अगदी बरोबर. या ठिकाणी ऑप्शन ए आहे कारकार्थ, ऑप्शन बी आहे उपपदार्थ, ऑप्शन सी आहे संधी, ऑप्शन डी आहे समास. ओके, हा प्रश्न मीरा भाईंदर पोलीस दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला आहे. चला फटाफट कमेंट्स मध्ये आन्सर सांगायचंय मित्रांनो. ओके, निकिता म्हणतायत सी, शॉर्ट्सॉल म्हणतायत दोन, श्वेता म्हणतायत ए, मयुरेश म्हणतायत संधी. ओके, या ठिकाणी बघा जे काही आपलं करेक्ट आन्सर असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन बी उपपदार्थ हे या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर आहे. ओके, या ठिकाणी लक्षात घ्यायचंय की वाक्यातील नाम किंवा सर्वनाम यांचे क्रियापदाशी संबंध असतात त्यांना कारकार्थ असे म्हणतात आणि क्रियापदाशिवाय इतर शब्दांचे जे काही संबंध असतात त्याला या ठिकाणी उपपदार्थ असे म्हणत असतात, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचंय. ओके, चला मित्रांनो पाहूया पुढचा प्रश्न. मराठी व्याकरणातून ऊन हुन हे जे काही विभक्ती प्रत्यय आहेत हे या ठिकाणी आपल्याला सांगायचंय की हे द्वितीयामध्ये येतात, पंचमीमध्ये येतात, सप्तमीमध्ये येतात की षष्टीमध्ये येतात. ओके, या ठिकाणी हा प्रश्न अमरावती चालक दोन हजार तेवीस ला आपल्याला विचारला गेलेला आहे.
ओके, अश्विनी म्हणतायत दिसत नाही सर. ओके, एकदा सांगायचंय की ऑल क्लिअर आहे का? सूरज पाटील म्हणतायत ए, शॉर्ट ऑल म्हणतायत बी. ओके, मयुरेश म्हणतायत पंचमी, श्वेता म्हणतायत बी. ओके, अस्मिता म्हणतायत बी, अश्विनी म्हणतायत बी. बघा या ठिकाणी जे काही आपलं करेक्ट ऑप्शन असणार आहे ते म्हणजे ऑप्शन बी पंचमी हे या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर आहे. या ठिकाणी लक्षात घ्यायचे की ऊन हुन हे पंचमी या विभक्तीचे प्रत्यय असून अपादान जे काही आहे मित्रांनो हा याचा कारकार्थ आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचे. चला पाहूया पुढचा प्रश्न. सर्वांना सांगितले अधोरेखित शब्दाची विभक्ती या ठिकाणी कोणती आहे हे या ठिकाणी ओळखायचंय. या ठिकाणी अधोरेखित केलेला नाहीये मित्रांनो शब्द, टायपिंग मिस्टेक झालेली आहे. ओके, चला काही हरकत नाही, तरी प्रयत्न करा. या ठिकाणी बघा ऑप्शन ए आहे संबोधन, ऑप्शन बी आहे प्रथमा, ऑप्शन सी आहे चतुर्थी, ऑप्शन डी आहे तृतीया. या ठिकाणी हा प्रश्न लातूर चालक दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला आहे. ओके, काही हरकत नाही मयुरेश. बघा या ठिकाणी आपण उत्तर चेक करून घेऊया. या ठिकाणी जे काही आन्सर येणार आहे ते म्हणजे आन्सर सी चतुर्थी. या ठिकाणी लक्षात घ्यायचे की या ठिकाणी जो काही अधोरेखित शब्द होता तो म्हणजे सर्वांना, या शब्दाला ना हा चतुर्थीचा विभक्ती प्रत्यय लागून या ठिकाणी हा शब्द तयार झालेला आहे. आणि चतुर्थी विभक्ती प्रत्यय कोणकोणते आहेत मित्रांनो, तर स ला ते हे एक वचनात, तर स ला ना ते हे अनेक वचनामध्ये आहेत. आणि या ठिकाणी जो काही कारकार्थ आहे हा अपादान आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचे. चला मित्रांनो पाहूया पुढचा प्रश्न. नदीच्या काठाने गाव वसतात अधोरेखित शब्दाचा कारकार्थ या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. चला मित्रांनो फटाफट याचा आन्सर करायचा आहे. ओके, ऑप्शन ए आहे करण, ऑप्शन बी आहे कर्म, ऑप्शन सी आहे संप्रदान, ऑप्शन डी आहे अधिकरण. हा प्रश्न बघा मित्रांनो रायगड चालक दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला आहे. ओके, चला फटाफट कमेंट्स मध्ये आन्सर सांगायचंय मित्रांनो, प्रत्येकाने कमेंट्स करायचे आहेत. ओके, चला मित्रांनो फटाफट कमेंट्स मध्ये सांगायचंय. या ठिकाणी जो काही अधोरेखित शब्द आहे तो म्हणजे काठाने. ओके, अगदी बरोबर. या ठिकाणी बघा जे काही करेक्ट ऑप्शन येणार आहे ते म्हणजे ऑप्शन डी अधिकरण, हे या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर आहे मित्रांनो. या ठिकाणी लक्षात घ्यायचे की काठाने या शब्दाला तृतीय विभक्तीचा ने हा प्रत्यय लागलेला आहे, म्हणून काठाने हा शब्द वाक्यातील ठिकाण दर्शवतो, म्हणून त्याचा जो काही कारकार्थ आहे मित्रांनो हा सप्तमीचा अधिकरण हा आहे किंवा हा असणार आहे. ओके, चला मित्रांनो पाहूया पुढचा प्रश्न. या ठिकाणी बघा पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे शेतकऱ्याने कोयत्याने लांडगा मारला, या ठिकाणी आपल्याला विभक्ती ओळखायची मित्रांनो. ओके, खूपच सोपा प्रश्न आहे मित्रांनो. या ठिकाणी ऑप्शन ए आहे तृतीया, ऑप्शन बी आहे प्रथमा, ऑप्शन सी आहे पंचमी, ऑप्शन डी आहे सप्तमी. हा प्रश्न बघा मित्रांनो ठाणे ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला आहे.
चला फटाफट कमेंट्स मध्ये सांगायचंय. बघा या ठिकाणी जे काही आपलं करेक्ट आन्सर असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन ए तृतीया हे या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर असणार आहे. या ठिकाणी लक्षात घ्यायचंय की दिलेल्या वाक्यातील कोयत्याने या शब्दाला तृतीयेचा ने हा प्रत्यय लागला आहे, म्हणून तृतीयेचा जो काही कारकार्थ आहे मित्रांनो हा या ठिकाणी साधन येणार आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचंय. ओके, मयुरेश म्हणतायत तृतीयाकरण नाही का सर? नाही मित्रा, या ठिकाणी लक्षात घ्यायचंय तृतीयेचा जो काही कारकार्थ आहे हा साधन येणार आहे. ओके, चला पाहूया पुढचा प्रश्न. या ठिकाणी बघा मित्रांनो पुढचा प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे सप्तमी विभक्तीचा कारकार्थ खालीलपैकी कोणता आहे हे या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. या ठिकाणी ऑप्शन ए आहे संप्रदान, ऑप्शन बी आहे अपादान, ऑप्शन सी आहे अधिकरण, ऑप्शन डी आहे कारकार्थ नसतो. ओके, बघा हा प्रश्न मीरा भाईंदर पोलीस दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला आहे. चला मित्रांनो फटाफट कमेंट्स मध्ये आन्सर सांगायचं आहे. चला फटाफट कमेंट्स मध्ये आन्सर सांगा मित्रांनो. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करून द्यायचं मित्रांनो. ओके, त्याच प्रकारे मित्रांनो तुम्हाला खाली आता ऍड चालू झालेली दिसत असेल, त्यामध्ये आपलं बीएफसी अकॅडमी हे ऍप देखील दिलेलं आहे मित्रांनो, ते ऍप देखील तुम्ही डाउनलोड करून घ्यायचंय. ओके, बघा या ठिकाणी जे काही करेक्ट आन्सर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन सी अधिकरण हे या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर असणार आहे. अगदी बरोबर महेर मयुरेश, ओके, सूरज अगदी बरोबर, निकिता अगदी बरोबर, अस्मिता अगदी बरोबर. या ठिकाणी बघा लक्षात घ्यायचे की संप्रदान हे या ठिकाणी चतुर्थी येणार आहे मित्रांनो, तर अपादान पंचमी आणि अधिकरण जे काही आहे मित्रांनो हे सप्तमी येणार आहे, या ठिकाणी लक्षात घ्यायचे. ओके, चला मित्रांनो बघा या ठिकाणी आपले जे काही आजचे पीवायक्यू होते मित्रांनो हे या ठिकाणी संपलेले आहेत. एकदा कमेंट्स करून सांगायचंय की तुम्हाला आपलं आजचं लाईव्ह सेशन कसं वाटलं. ओके, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अजून देखील आपल्या लाईव्ह आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब देखील करून घ्यायचंय मित्रांनो. ओके, त्याच प्रकारे आपलं बीएफसी अकॅडमी हे ऍप देखील आहे, ते देखील तुम्ही गुगल प्ले स्टोअरवर जाऊन डाउनलोड करून घ्यायचंय. ओके, त्यामध्ये तुम्हाला बरेचसे ऍप बरेचसे कोर्स लॉन्च केलेले आहेत मित्रांनो. Okay, thanks for watching this video friends.